नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एकदम म्हणजे एकदम खास असा व्हिडिओ घेऊन आलो. तर आपल्या शेताशेजारीच, तर म्हणलं चला शेतकरी मित्रांना सांगू. तर आपल्या शेजारीच इथं रेन पाईप आहे, तो रेन पाईप चालू केला आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी लावला आहे. म्हणजे इथं मकाचं पीक आहे आणि इकडं कांद्याचं रोप टाकलेलं आहे त्यांनी, पाहू शकता त्यांचं कांद्याचं रोप. आणि त्यांनी रेन पाईप असा अथरलेला आहे, पाहू शकता. आणि तिकडे बघा, तिकडे चालू आहे, आपण जाऊ तिकडं कशा पद्धतीने पाणी बसतंय त्याला आणि त्या रेन पाईपाचा काही फायदा आहे का नाही बुवा. तर पाहू आजच्या आपल्या ह्याच व्हिडिओला. आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण बघत जाऊ रेन पाईप. तर मस्तपैकी असं कांद्याचं रोप उगलंय आहे. आता त्यांनी कांद्याचं रोप कोणतं टाकलंय काय आपल्याला माहीत नाही, पण आहे इथं बी आहे डबा कांद्याचं रोपाचं. त्यांनी कांद्याचं रोप बघा कोणतं आहे, प्रशांतचं आहे, प्रशांत, हे पाहू शकता. तर जाऊ द्या, आपल्याला कांद्याचं रोप पण पाहिलं आपण. तर आपल्याला बघायचं मेन ते त्यांचं रेन पाईप कशा पद्धतीनं रेन पाईप आहे त्यांचा बघा. अरे वा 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 वा, एक नंबर असं भिजतंय. दिसतंय का मला तर काहीच दिसत नाही व्हिडिओमध्ये, पण दिसतंय सगळं रान भिजतंय एकटे. म्हणजे यांनी काय ब पाणी वाहत नाही काय नाही, म्हणजे रोप वाहत नाही यांनी, आणि एकदम पावसावानी भिजतंय. <laughs> भारी भारी. तर अशा पद्धतीने भिजतंय पहा. मकामध्ये पण लावलंय याने. तर कारण काय यांचं मकाकडं पाणी चढत नाही वाटतंय, त्यामुळं मकामध्ये पण लावलंय त्यांनी.
बंद चालू. तर नक्की सांगा कसं काय रेन पाईप, आणि नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहा असंच आपल्या शेतीतल्या आणि बाहेरच्या व्हिडिओ.